हातकणंगले तालुक्यातील भादोलेमध्ये सोलर पॅनलच्या कामात सरपंच आणि ग्रामसेवकानं भ्रष्टाचार केल्याचा आरोप कृष्णात पाटील यांनी केलाय. त्याबद्दल तक्रार करूनही चौकशी होत नसल्याच्या निषेधार्थ गुरुवारी कृष्णात पाटील यांनी जिल्हा परिषदेसमोर अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे एकच गोंधळ उडाला. दुसरीकडे आत्मदहनासाठी आलेल्या रेमंड कंपनीच्या कर्मचाऱ्यांना पोलिसांनी अडवलं. त्यानंतर झालेल्या बैठकीत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या विनंतीवरून कामगारांनी आंदोलन 8 दिवस स्थगित केलं. हातकणंगले तालुक्यातील भादोले इथं सोलर पॅनलच्या कामातील भ्रष्टाचाराची तक्रार कृष्णात पाटील यांनी केली आहे, पण प्रशासनानं त्याकडे दुर्लक्ष केलंय. याच्या निषेधार्थ गुरुवारी कृष्णात पाटील यांनी जिल्हा परिषदेसमोर अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. एका दुचाकीवर पाठीमागं बसून आलेल्या पाटील यांनी अचानक अंगावर पेट्रोल ओतून घेतल्यानं एकच धावपळ उडाली.
भारत माता की जय!
भारत माता की जय!
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
उपस्थित पोलीस कर्मचाऱ्यांनी तातडीनं हस्तक्षेप करत कृष्णात पाटील याला ताब्यात घेतलं, त्यामुळे अनर्थ टळला. स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमादरम्यान अचानक घडलेल्या या प्रकारामुळे जिल्हा परिषद परिसरात गोंधळाचं वातावरण होतं. दरम्यान हुपरी कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील रेमंड कारखान्यामधील 94 पेक्षा अधिक कामगारांनी आमरण उपोषण सुरू केलंय. सेवेत कायम करून घ्यावं यासाठी यापूर्वी 2-3 वेळा प्रशासन स्तरावर बैठक झाली, पण तोडगा निघालेला नाही. त्यामुळे स्वातंत्र्य दिनादिवशी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा हंगामी कर्मचाऱ्यांनी दिला होता. त्यानुसार गुरुवारी हे सर्व कामगार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेनं निघाले होते. मात्र पोलिसांनी या कर्मचाऱ्यांना उद्योग भवन जवळ अडवलं आणि प्रशासनाबरोबर बैठक घडवून आणण्याची ग्वाही दिली. त्यानंतर पालकमंत्री हसन मुश्रीफ, पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासनासोबत गुरुवारी सायंकाळी बैठक झाली. मात्र रेमंड कंपनीचे अधिकारी बैठकीकडे फिरकलेच नाहीत, त्यामुळे कामगार संतप्त बनले होते. दरम्यान पालकमंत्री मुश्रीफ यांनी आंदोलकांची समजूत घातल्यानंतर कर्मचाऱ्यांनी आंदोलन 8 दिवसांसाठी स्थगित केलंय.